नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. जुने शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रमाबाई आंबेडकर नगरमध्ये दारूच्या नशेत झालेल्या किरकोळ वादातून प्रकाश जोसेफ या युवकाचा त्याच्या मित्राच्या हातून निर्घृण खून करण्यात आला. दारूच्या नशेच्या आहारी गेलेल्या दोन मित्रांमधील वादातून जुने शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत रमाबाई आंबेडकर नगर येथे मध्यरात्री धक्कादायक घटना घडली. प्रकाश पप्पू जोसेफ आणि पवन विलास मोरे हे दोघेही एकाच भागात राहणारे, सोबत काम करणारे आणि काम झाले की रात्री सोबतच बसून दारू पिणारे. मात्र प्रकाशला दारू जास्त झाली की तो पवनला शिवीगाळ करायचा. याच प्रकाराची पुनरावृत्ती मध्यरात्री झाली. प्रकाश पुन्हा एकदा दारूच्या नशेत पवनच्या घरासमोर गोंधळ घालू लागला. शिवांचा हा मार पवन पचवू न शकल्याने पवनचा संयम सुटला. त्यांच्यात झालेल्या वादातून पवनने जवळच पडलेला मोठा दगड उचलून थेट प्रकाशच्या डोक्यात घातला. प्रकाश रक्ताच्या थारोळ्यात कोसळला आणि जागीच त्याचा मृत्यू झाला. घटनास्थळावर सकाळी 6 वाजता नागरिकांना मृतदेह दिसताच त्यांनी त्वरित पोलिसांना कळवले. पोलीस निरीक्षक नितीन लेबरकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. काही वेळातच पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या पवन मोरे याला अटक करण्यात आली. पुढील कार्यवाही पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे आणि उपविभागीय अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक नितीन लेबरकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र करणकार आणि त्यांच्या पथकातील पंकज उपाध्याय, श्रीकांत पवार, सागर शिरसाट आणि पवन डांबलकर तसंच इतर कर्मचाऱ्यांनीही कार्यवाही यशस्वीरित्या पार पाडली. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी अकोला प्रतिनिधी राजेश साहेबराव साठे.